Maths Scholarship Study चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण February 2025मध्ये झालेल्या इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिप English Medium पेपर 2मधील मराठी या विषयाच्या प्रश्नांची स्पष्टीकरणासहित उत्तरे पाहणार आहोत. चला तर वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. विभाग 1, विषय मराठी. प्रश्न क्रमांक 1 ते 3साठी सूचना. पुढील कविता काळजीपूर्वक वाचा. त्याखालील प्रश्नांच्या उत्तराचा योग्य पर्याय निवडा. आता इथं एक कविता दिलेली आहे. फुलगाणी गाईली याने आणि त्याने, आता जरा गाईन मी पानांचे गाणे. झाडाच्या माथ्यावर पानांचा डेरा, फांदीच्या टोकाशी पानकोवळा तुरा. आंब्याची पालवी जांभळी आणि लाल, जसे काही यशोदेच्या बाळाचे गाल. केळीच्या पानातून सनईचे सूर, पक्वानांचा थाट, उदबत्त्यांचा धूर. पिंपळाच्या पानांचे नाजूक नाजूक तळवे, विड्यांचे पान तर रंगदार हळवे. पानांच्या सावलीत गुरे झोपा घेतात, पोळलेले पाय कसे थंडगार होतात. जाळीदार पान आहे पुस्तकात जपून, रेषातून वाचतो जुन्या आठवणी जपून. तर या कवितेवरील प्रश्न क्रमांक 1, कवितेतील आशयानुसार तुरा कोठे मिरवत आहे? तर फांदीच्या टोकाशी पान कोवळा तुरा इथं दिलेला आहे पहा, म्हणजे त्याचं बरोबर उत्तर आहे फांदीच्या टोकावर. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 2, जेवणावळीत कोणत्या पानाला महत्त्व आहे? तर जेवणावळीत केळीच्या पानाला महत्त्व आहे, म्हणजे इथं पर्याय नंबर 3 हा बरोबर असेल. प्रश्न क्रमांक 3, कवितेतील वर्णनानुसार असत्य विधान कोणते? आता असत्य म्हणजे काय, तर चुकीचे विधान आपल्याला इथे शोधायचे आहे. तर पानांच्या सावलीत गुरे विश्रांती घेतात हे बरोबर विधान आहे. विड्यांचे पाने रंगदार असतात हे पण बरोबर आहे. बाळाचे गाल लाल असतात हे पण बरोबर आहे. पण थंडगार पाय भाजून निघतात हे विधान चुकीचे आहे, म्हणजे तिथं पर्याय नंबर 2 हा बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 4, कोल्हा काकडीला राजी या म्हणीचा अर्थ पर्यायातून निवडा. पर्याय क्रमांक 1, मूळचा स्वभाव कधीच बदलत नाही. 2, अडाण्याला चांगल्या वस्तूचे मोल कळत नाही. 3, निरुद्योगी माणूस सर्वांना भारभूत होतो. 4, क्षुल्लक वस्तूच्या प्राप्तीने सामान्य लोक संतुष्ट होतात. तर कोल्हा काकडीला राजी या म्हणीचा बरोबर अर्थ आहे क्षुल्लक वस्तूच्या प्राप्तीने सामान्य लोक संतुष्ट होतात.
प्रश्न क्रमांक 5, पुढे दिलेल्या वाक्यपूर्तीसाठी योग्य वाक्यप्रचाराची निवड करा. आमच्या वर्गाचा निश्चित झालेला लंगडीचा सामना अचानक रद्द झाल्याने मुलांच्या उत्साहावर पाणी पडले. म्हणजे जिथं पर्याय नंबर 4 हा बरोबर असेल. प्रश्न क्रमांक 6, प्राणी व त्यांचा निवारा यात अयोग्य जोडी कोणती? तर पहिली जोडी आहे सिंह गुहा, घुबड जाळी, पोपट ढोली, उंदीर बीळ. आता इथं सिंह गुहा, पोपट ढोली, उंदीर बीळ ही बरोबर जोड्या आहेत, तर इथं अयोग्य जोडी आहे घुबड जाळी, म्हणजेच पर्याय नंबर 2 हा बरोबर असेल. प्रश्न क्रमांक 7, रिकाम्या जागी योग्य समूहदर्शक शब्द पर्यायातून निवडा. मळणी केल्यानंतर शेतकऱ्याने खिल्लारांसाठी गवताची डॅश डॅश रचली. आता इथं काय येईल? तर गवताची गंजी असते, गवताची गंजी रचली, म्हणजे इथं पर्याय नंबर 3 हा बरोबर असेल. प्रश्न क्रमांक 8, ध्वनिदर्शक शब्दात अयोग्य पर्याय कोणता? 1 डासांची भुनभुन, पंखांची फडफड, पानांची सळसळ की बांगड्यांची छुमछुम. तर इथं बांगड्यांची खणखण असते, पण इथं लिहिलेलं आहे बांगड्यांची छुमछुम, म्हणजेच अयोग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, बांगड्यांची छुमछुम. प्रश्न क्रमांक 9, रहस्य या शब्दासाठी योग्य समानार्थी शब्द निवडा. तर पर्याय दिलेले आहेत गम्य, कथा, गुपित आणि दुर्गम. तर रहस्य या शब्दासाठी बरोबर समानार्थी शब्द आहे गुपित, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 10, उंचावरून पडणारा पाण्याचा प्रवाह म्हणजेच डोह की नदी की झरा की धबधबा. तर उंचावरून पडणारा पाण्याचा प्रवाह म्हणजे धबधबा. पर्याय नंबर 4 हा बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 11, विरुद्धार्थी शब्दांची अचूक जोडी कोणती? पर्याय आहेत मोकळा रिकामा, प्रखर सौम्य, रात्र उदय, शत्रू वैरी. तर याचं बरोबर उत्तर आहे म्हणजे अचूक जोडी म्हणजे चुकीची नसलेली, म्हणजे बरोबर जोडी आपल्याला शोधायची आहे. तर प्रखर सौम्य ही विरुद्धार्थी शब्दांची अचूक जोडी असेल, म्हणजेच पर्याय नंबर 2 हा बरोबर असेल. 75 वर्षे पूर्ण झाल्यावर साजरा होणारा महोत्सव म्हणजेच अमृत महोत्सव. दंड या शब्दाचा अर्थ होत नाही असा पर्याय कोणता? तर आता इथं पर्याय दिलेले आहेत शिक्षा, काठी, बाहू, धड. आता दंड म्हणजे शिक्षा, दंड म्हणजेच काठी, दंड म्हणजेच बाहू, पण दंड म्हणजे धड हे होऊ शकत नाही, म्हणजेच पर्याय नंबर 4 हा बरोबर असेल. प्रश्न क्रमांक 14, जसे साधा भोळा तसे भोळा योग्य जोड शब्दाचा पर्याय निवडा. तर भोळा भाबडा, पर्याय क्रमांक 1 हा बरोबर असेल.
प्रश्न क्रमांक 15, धा ड ट ध क या अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील पाचवे अक्षर कोणते असा प्रश्न आहे. तर यावरून अर्थपूर्ण शब्द होतो धडधाकट. धडधाकट. तर यातील पाचवे अक्षर कोणते असेल? धडधाकट. तर त्यातील पाचवे अक्षर असेल ट, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 16, पुढे दिलेल्या वाक्यातील कोणत्या वाक्यात नाम आले नाही असा प्रश्न आहे. तर एक आहे त्याने गुढी उभारली, आपण घरी जावे, तू लवकर पोहोच, आम्ही गाणे म्हटले. तर त्याने गुढी उभारली, इथं नाम आहे गुढी. ठीक आहे. आपण घरी जावे हे घर हे नाम आहे. इथं आम्ही गाणे म्हटले, गाणे हे नाम आहे. तर तू लवकर पोहोच यामध्ये कोणतंही नाम आलेलं नाही, म्हणजे इथं पर्याय क्रमांक 3 हा बरोबर असेल. प्रश्न क्रमांक 17, दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. वाक्य आहे सायंकाळ होताच गडाचे दरवाजे बंद झाले. इथं अधोरेखित शब्द आहे दरवाजे. जर आपण हे अनेक वचनाचं एकवचनी केलं तर त्या दरवाजेचं रूपांतरण कशामध्ये होणार आहे? दरवाजामध्ये होणार आहे. मग दरवाजा, तो दरवाजा असं आपण म्हणतो, तर तो दरवाजा, तो हे पुल्लिंगमध्ये येतं, म्हणजे तिथं पर्याय नंबर 3 हा बरोबर असेल. प्रश्न क्रमांक 18, दिलेल्या विधानातील क्रियापद ओळखा. सकाळच्या वेळी पक्षी गातील सुरात, तर यातील क्रियापद आहे गातील, म्हणजे तिथं पर्याय नंबर 2 हा बरोबर आहे. क्रमांक 19, पुढीलपैकी निश्चितपणे एकवचनी नाम कोणते? तर पर्याय आहेत कोळी, माळी, जाळी आणि तळी. तर कोळी, कोळी हा एकवचनीमध्ये पण येतो आणि अनेकवचनीमध्ये पण येतो. तो कोळी, ते कोळी. माळी, तो माळी, ते माळी, म्हणजेच एकवचनी पण आणि अनेकवचनी पण. तर तळी पहा, तळी एक तळे आणि अनेक तळी. ठीक आहे, म्हणजे हा अनेकवचनीमध्ये येतो. तर इथे विचारलेलं आहे एकवचनी नाम कोणते? तर जाळी, एक जाळी आणि अनेक जाळ्या. ठीक आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे. हे निश्चितपणे एकवचनी नाम आहे, जाळी. प्रश्न क्रमांक 20, पुढे दिलेल्या कोणत्या वाक्याच्या शेवटी पूर्णविराम येईल असा प्रश्न आहे. तर पर्याय क्रमांक 1, काय रे बाबा कपडे आणलेस का? हा एक प्रश्न आहे, म्हणजे इथं प्रश्नार्थक चिन्ह येणार आहे. तर तुझा प्रामाणिकपणा मला आवडला, इथे मात्र पूर्णविराम येईल. ठीक आहे, पर्याय क्रमांक 3 मध्ये पहा, कपाटातील पैसे गेले कुठे? हा पण प्रश्न आहे, इथं प्रश्नार्थक चिन्ह येईल. एवढ्या सामानाला किती रुपये लागले ग आई? हा सुद्धा एक प्रश्न आहे. तर पूर्णविराम कुठे येईल? तर तुझा प्रामाणिकपणा मला आवडला हे विधानार्थी शब्द वाक्य आहे, म्हणून इथं काय येणार आहे? पूर्णविराम येणार आहे. प्रश्न क्रमांक 21, अशुद्ध शब्द पर्यायातून निवडा.
तर पर्याय आहेत बक्षीस, धून, भीती आणि हुतुतू. तर यातील अशुद्ध शब्द आहे पर्याय क्रमांक 1 बक्षीस. तर क्षला इथं दुसरी वेलांटी हवी होती, म्हणजे तो शुद्ध शब्द झाला असता, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 हा बरोबर असेल. प्रश्न क्रमांक 22, खेळातील स्वयंपाक या कवितेचे कवी कोण आहेत? तर पर्याय आहेत बबन शिंदे, किशोर पाठक, शंकर विटणकर आणि विंदा करंदीकर. तर इथं बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 2 किशोर पाठक. प्रश्न क्रमांक 23 ते 25 साठी सूचना. पुढील उतारा काळजीपूर्वक वाचा. त्याखालील प्रश्नांच्या उत्तराचा अचूक पर्याय निवडा. निसर्गाची नानाविध रूपे आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक ऋतूत निसर्गाचे रूप बदलत असते. त्याचा मानवाप्रमाणेच सर्व सजीवांना आपल्या विकासासाठी उपयोग होतो. तो निरपेक्षपणे आपले सर्वस्व प्राणीमात्रांना बहाल करतो. आपले तर जीवनच पूर्णतः निसर्गावर अवलंबून आहे. वनस्पती, फळे, फुले, निवाऱ्यासाठी लाकडे, शुद्ध हवा एवढेच नव्हे तर उन्हाच्या झळांपासून संरक्षणासाठी सावलीसुद्धा देतात. औषधी वनस्पती, इमारती, लाकडासाठीच्या वनस्पती, कापडासाठी कापूस देणारी पिके, कागद, रबरी वस्तू बनवण्यासाठी उपयोगी वृक्ष याप्रमाणेच इंधनासाठी लाकडे देणाऱ्या वनस्पतीच असतात. वनस्पतीप्रमाणेच प्राण्यांचाही माणसाला खूप उपयोग होतो. अन्नातील दूध, मांस, अंडी यासारखे पदार्थ, वाहतुकीसाठी उपयोगी पडणारे प्राणी, केस किंवा चामड्याच्या वस्तूसुद्धा प्राण्यांपासून मिळतात. समुद्रातील मासे, शंख शिंपले किंवा मीठसुद्धा आवश्यकच आहे. पाऊस तर सर्वच सजीवांचे जीवन फुलवतो. नद्यांचा प्रवाह शेतीवाडीला संजीवनी देतो. काही ठिकाणी नद्यांचा अंतर्गत वाहतुकीसाठी उपयोग होतो. खरोखर निसर्ग मानवाचा खराखुरा मित्रच आहे. तर या उतार्यावरून आपल्याला या उतार्यावरील प्रश्न सोडवायचे आहेत. प्रश्न क्रमांक 23, उतार्यातील वर्णनानुसार हवेच्या शुद्धीकरणात पुढीलपैकी कोणाची भूमिका महत्त्वाची आहे? तर उतार्यामध्ये वनस्पती असा उल्लेख दिलेला आहे. वनस्पती म्हणजे झाडे, म्हणजेच हवेच्या शुद्धीकरणासाठी झाडांची भूमिका महत्त्वाची आहे. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 24, कपडे तयार करण्यासाठी उतार्यातील वर्णनानुसार कशाचा उपयोग होतो? तर पर्याय आहेत झाडाच्या साली, झाडाची पाने, कापूस, कातडी. तर हे उतार्यावरून कपडे तयार करण्यासाठी कापसाचा उपयोग होतो, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हा बरोबर असेल. प्रश्न क्रमांक 25, उतार्यातील वर्णनानुसार सर्व सजीवांच्या जीवनमानावर परिणाम करणारी बाब कोणती? तर पर्याय आहेत नद्या, समुद्र, इमारत, पाऊस. तर उतारा जर पाहिला तर तुमच्या इथे लक्षात येईल की पाऊस तर सर्व सजीवांचे जीवन फुलवतो, म्हणजेच सजीवांच्या जीवनमानावर परिणाम करणारी बाब म्हणजेच पाऊस. इथं पर्याय नंबर 4 हा बरोबर असेल. तर अशा प्रकारे मराठी विषयाचा पेपर आपण सोडवला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनही जर आपण Maths Scholarship Study channel subscribe केलं नसाल तर ते सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, कारण असेच उपयुक्त व महत्त्वाचे व्हिडिओ मी यापुढेही अपलोड करणार आहे. त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.